नमस्कार मी डॉक्टर मंजिरी वळसंकर डायरेक्टर भिडे हॉस्पिटल टेस्टिव्ह बेबी सेंटर नवी पेठ पुणे आज आपण माझ्या डायबिटीस असलेल्या एका दाम्पत्याची गोष्ट बघूया त्यांना दोघांनाही डायबिटीस आहे गेले पाच वर्ष आणि सात वर्ष आणि आता ते गर्भधारणेसाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांचं वन सी कितीपेक्षा खाली झाल्यावर आय व्ही एफ ट्रीटमेंट सुरू करावी असा आज त्यांचा प्रश्न आहे तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एचबीएन म्हणजे काय हे अगोदर आपण बघूया एच बी सी म्हणजे गेल्या तीन महिन्यातली तुमची साखरेचा कंट्रोल जर आपण फास्टिंग पोस्ट शुगर लेव्हल्स केले तर आपल्याला त्या दिवसातला कंट्रोल समजतो तसा तीन महिन्याचा कंट्रोल म्हणजे एचबीएन सी एच बी सी खाली गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्रास आय व्ही एफ ट्रीटमेंट दरम्यान होत नाही किंवा डायबिटीस असून सुद्धा बाळाला तो ट्रान्समिट होत नाही आणि सुरक्षितता ही, ही वाढते त्यामुळे तुम्हाला जर डायबिटीस असेल आणि टेस्ट ट्यूब बेबी करायचं असेल तर एच बी एवन लेवल साडे पेक्षा कमी झाली की मग तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी ट्रीटमेंट ही सेफली सुरू करू शकता धन्यवाद